सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिले श्रवणाचे महात्म्य. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यामधील वादाचे निराकरण कसे झाले. मराठी साहित्यामध्ये कथा हा अतिशय समृद्ध वाङ्मय प्रकार आहे. मग त्या शौर्यकथा असतील, त्या ऐतिहासिक असतील, आध्यात्मिक असतील किंवा साहित्यिक असतील, परंतु या कथांमुळे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्ञान सहजपणे आणि सुलभ भाषेत पोहोचवणे हे शक्य होते. त्याच अनुषंगाने पुराणांमध्ये या कथांची निर्मिती झाली आणि म्हणूनच शिवपुराणातील अतिशय वाङ्मयीन भाषा न घेता सहज आणि सुलभ अशा प्रकारात shivpurana आपल्या जिभेवर कसे येईल यासाठी या शिवपुराणातील कथा तुमच्यासमोर मांडण्याचा हा प्रयत्न करत आहे. चला तर मग आज पाहूया या कथेमध्ये काय होते ते. सुतांनी प्रश्न विचारला की मुनिजन हो, शंकरांचे लिंग आणि मूर्ती ही दोन्हीही रूपे पूजनीय आहेत. मग त्यावर ऋषींनी असे विचारले की नंदिकेश्वराची शिवलिंग स्वरूपात पूजा केव्हापासून केली जाते, कृपा करून आपण आम्हाला हे सांगावे. तेव्हा सूत म्हणाले की हे महात्मन, पूर्वकाळी श्री विष्णू एकदा शेषशय्येवर विश्रांती घेत होते व लक्ष्मी त्यांची सेवा करत होती. तेवढ्यात त्या ठिकाणी ब्रह्मदेवांचे आगमन झाले. ते विष्णूंना म्हणाले की या चराचराचा मी स्वामी तुझ्यासमोर उभा आहे, मला वंदन कर. हे ऐकून शक्य तेवढे शांतपणे विष्णू त्यास म्हणाले की हे वत्सा, तुझे कल्याण असो. आज या पित्याकडे तू कसे काय येणे केलेस? ब्रह्मदेवांना हे अपेक्षित नव्हते. या बोलण्याचा त्यांना प्रचंड राग आला व ते म्हणाले की हे तू काय बोलत आहेस? संपूर्ण विश्व माझ्यात सामावलेले आहे. मी साऱ्या जगताचा पितामह आहे. यावर विष्णू म्हणाले, तू तर माझ्या नाभिकमलातून उत्पन्न झालेला आहेस आणि त्यामुळे मीच तुझा स्वामी आहे, मीच सर्वश्रेष्ठ आहे. दोघांचा हा वाद विकोपास गेला. त्यांचे युद्ध सुरू झाले. सर्व देव भयकंपित झाले आणि या दोघांचे युद्ध थांबवणे आता आपल्या शक्यतेच्या बाहेरचे आहे म्हणून त्यांनी सरळ कैलास गाठले. त्या ठिकाणी शिवपार्वती सिंहासनावर बसलेले होते. देवांनी घडला सगळा वृत्तांत सांगितला. शंकरांनी देवांना अभय दिले व जेथे युद्ध चालू होते त्या ठिकाणी ते त्या देवांसमवेत आले आणि या दोघांनाही दिसणार नाही अशा ठिकाणी ते थांबून यांचे युद्ध पाहू लागले. एकमेकांचा घात करण्यासाठी विष्णू आणि ब्रह्म यांनी माहेश्वर आणि पाशुपत अस्त्र काढले.
आता ते वापरणार हे ज्यावेळेस शंकरांच्या लक्षात आले तेव्हा एका प्रचंड अग्निस्तंभाच्या रूपाने ते दोघांमध्ये प्रकट झाले आणि त्या दोघांनी चालवलेली जी अस्त्र होती ती जागीच शांत केली. ते पाहून विष्णूंना प्रश्न पडला की हा अग्निस्तंभ अचानक या ठिकाणी कुठून प्रकट झाला आणि हा किती खोल आहे हे पाहणे गरजेचे आहे. तेव्हा विष्णूंनी सुकराचे रूप घेतले आणि ते पाताळापर्यंत या अग्निस्तंभाचा शोध घेण्यासाठी गेले आणि ब्रह्मदेव हंसरूप धारण करून अवकाशात गेले. हा अग्निस्तंभ किती उंच आहे हे मीच पहिल्यांदा शोधून काढणार आणि जर या स्तंभाचा आदी अंत शोधून काढेल तोच सर्वश्रेष्ठ ठरेल, अशा नियमावर हे युद्ध यांचे सुरू झाले. विष्णूंना पाताळात काहीही सापडले नाही आणि ब्रह्मदेव एकवीस स्वर्गापर्यंत जाऊन पोहोचले, पण तरी काही या अग्निस्तंभाचा अंत लागेना. ब्रह्मदेवांनी ठरवले, आपण आपले श्रेष्ठत्व तर सर्वांच्या समोर मांडायचेच. त्यासाठी त्यांनी एक युक्ती केली. त्या ठिकाणी एक केवड्याचे फूल दिसले. ब्रह्मदेवांनी त्यास सगळा घडलेला वृत्तांत सांगितला आणि त्यास ब्रह्मदेवांनी स्वतःच्या बाजूने साक्ष देण्यास तयार केले. स्तंभाची सुरुवात एकविसाव्या स्वर्गातच आहे असे सगळ्यांना सांगावे म्हणून त्या केवड्याच्या फुलास घेऊन ते पुन्हा पृथ्वीवर आले. विष्णूंचे पण आगमन झाले. त्यांच्या मुखावर निराशा होती. ब्रह्मदेव विजेता असल्याप्रमाणे म्हणाले, या अग्निस्तंभाचा आरंभ एकविसाव्या स्वर्गात आहे आणि वाटल्यास आपण ह्या केतकी पुष्पाला हे विचारू शकता, हा या सर्व घटनेचा साक्षी आहे. विष्णूंनी त्या फुलाकडे पाहिले. ब्रह्मदेवाने सांगितल्याप्रमाणे ते म्हणाले की अग्निस्तंभाचा आरंभ हा खरोखरच एकविसाव्या स्वर्गात आहे. या घटनेला मी साक्षी आहे. मग विष्णूंनी देखील त्यावर विश्वास ठेवला व म्हणाले, हे विधाता, आपणच माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, आणि ब्रह्मदेवांचे पाय धरले. पण ब्रह्मदेवांचे हे कपट शंकरांना सहन झाले नाही. ब्रह्मदेवांची त्यांनी चांगलीच कानउघडणी केली. त्यावर आपण खोटे बोललो हे ब्रह्मदेवाने कबूल केले, कारण शंकरांच्या क्रोधाचा सामना करण्याचे सामर्थ्य ब्रह्मदेवात देखील नव्हते. शेवटी याचा परिणाम असा झाला की शिवशंकरांनी ब्रह्मदेवाला दिलेले पाचवे मस्तक शंकरांनी त्याच्या धडा वेगळे केले आणि त्याचबरोबर केतकीच्या फुलाला देखील असा शाप दिला की इथून पुढे माझ्या पूजेमधून तुझे स्थान मी वेगळे करत आहे. कोणीही शिवलिंगावर यापुढे केवड्याचे फूल कधीच अर्पण करू शकणार नाही, असे म्हणून त्यांनी त्या फुलास देखील शाप दिला. अशा प्रकारे ब्रह्मदेव आणि केतकी पुष्प हे दोन्हीही आपल्या खोटेपणामुळे लज्जित झाले.
अशा प्रकारचा हा आजचा कथाभाग आहे. आता शिवलिंगाची निर्मिती कशी झाली, शिवलिंगाचीच पूजा का केली जाते, शिवमूर्तीपेक्षा शिवलिंगाचे पूजन हे का महान मानले जाते, हा वृत्तांत आपण पाहूया उद्याच्या भागामध्ये.